कसलाही खोकला बरा करण्याचे तीस प्रभावी घरगुती उपाय. नंबर एक, हळदीच्या दुधात खारीक मिसळून घेतल्यास खोकला बरा होतो. दुधामध्ये दोन खारीक व हळद उकळून घ्यावे व थंड झाल्यावर हे सेवन करावे. असं केल्याने कफ मोकळा होतो व बाहेर पडतो, खोकला बरा होतो. नंबर दोन, आले व मध एकत्र करून घेतल्यास आराम मिळतो व खोकला बरा होतो. तीन, लसूण प्रकृतीने उष्ण आहे, त्यात अँटीबॅक्टेरियल गुण असतात. लसणाच्या पाकळ्या तुपात तळून घ्याव्यात व गरम गरम खाव्यात, याने गळ्याला शेक बसतो व बरं वाटतं. चार, काळे मिरे, जायफळची पूड व मध एकत्र करून घेतल्यास लवकर फायदा होतो. दिवसातून दोन ते तीन वेळा घ्यावे. पाच, पिंपळी गाठ कुटून घ्यावे व मधात मिसळून चाटण म्हणून घेतल्यास खोकला बरा होतो. सहा, खोकला बरा होत नसेल तर निलगिरीच्या तेलाचे काही थेंब नारळाच्या तेलात मिसळून मग याने छातीला मालिश करा, याने कफ मोकळा होतो व बरं वाटते. सात, ज्येष्ठमध हे एक उपयुक्त औषध आहे. खोकल्याची उबळ आली की ज्येष्ठमध काडी चघळल्यास ढास जाते, बरं वाटतं किंवा ज्येष्ठमध व मध याचे मिश्रण करून हे चाटण घेतल्यास आराम मिळतो. नंबर आठ, पुदिना पाने व तुळस या दोन्ही गोष्टी खोकला बरा करण्यासाठी उपयोगी आहेत. दहा ते पंधरा पुदिन्याची पाने व पंधरा ते सोळा तुळशीची पाने एक ग्लासभर पाण्यामध्ये उकळून अर्ध झाले की एक छोटा गुळाचा खडा टाकून गरम गरम प्यावे, याने कफ मोकळा होतो व बरं वाटतं. नंबर नऊ, लवंग व मध. खोकला आल्यावर नुसती लवंग व मध खाण्यापेक्षा दोन्ही एकत्र करून याचे चाटण दिवसभर घेतल्यास आराम मिळतो. बरेच वेळ रात्री ढास लागते, झोप लागत नाही, अशा वेळी पाव चमचा जिरेपूड व पाव चमचा सुंठ पावडर एकत्र करून घेतल्यास उबळ जाते. मध मिसळून हे मिश्रण घ्यावे. दहा, सर्दी व खोकला झाल्यास मुठभर कडुनिंब पाने धुवून घ्या व एक चमचा ओवा त्यात घालून बारीक वाटावे व हा लेप कानशिलावर लावावा, संक्रमण दूर होते. अकरा, खोकला बरा होत नसेल तर चार वेलदोडे व तितकीच सुंठ पावडर एकत्र करून मधात मिसळून चाटण घेतल्यास आराम मिळतो. नंबर बारा, नुसती कोरडी ढास लागली असेल तर दोन वेलदोडे तव्यावर भाजून घ्या, पावडर करून त्यात तूप व खडीसाखर मिसळून चाटण म्हणून घेतल्यास आराम मिळतो. नंबर तेरा, सारखा सारखा खोकला येत असेल किंवा श्वास लागत असेल तर एक ग्लास पाण्यात एक चमचा धने व एक तुकडा ज्येष्ठमध टाकून उकळून घ्यावे. आटवून अर्धा करावं, मग कोमट करून हे घ्यावं, याने आराम मिळतो. चौदा, खोकला, कफ, सर्दीवर रोज विड्याचे पान दिवसातून दोन वेळा खावे. पंधरा, खोकल्यावर सुंठीची पावडर अर्धा चमचा व पिंपळी चूर्ण व बेहडा चूर्ण पाव चमचा हे एक चमचा मधात मिसळून चाटण म्हणून घेतल्यास आराम मिळतो. सोळा, खोकला झाल्यास बडीशेप व खडीसाखर खावी. नंबर सतरा, एक चिमूटभर कातची पावडर घेऊन त्यावर गरम पाणी प्यावे, बरे वाटते. अठरा, खोकल्यातून रक्त येत असल्यास ओले खोबरे पाव वाटी घेऊन त्यात पाच सहा मनुका घालून घ्यावे.
एकोणावीस, खोकला आल्यावर चिकनी सुपारी खावी. वीस, खोकला बरा होत नसेल तर तुळशीच्या पानांचा रस दोन चमचे घेऊन त्यात थोडी खडीसाखर घालून घ्यावे. दिवसातून तीन चार वेळा घ्यावे. असे तीन दिवस घ्यावे, याने आराम मिळेल. एकवीस, कोरडा खोकला झाल्यास खसखशीची खीर खावी. मुठभर खसखस तुपात भाजून घ्या, मग दुधामध्ये शिजवून घ्या व गरम गरम प्या. साखर आवडीनुसार मिसळून घ्यावी. बावीस, डांग्या खोकल्यावर तुरटी कुटून गरम करून घ्या, मग त्यात पाणी मिसळून ती बशी उन्हात ठेवावी. पाणी निथरून जाते व शुद्ध तुरटी शिल्लक राहते. त्यात एक चमचा मध मिसळून घ्यावे. डांग्या खोकल्यावर आराम मिळेल. तेवीस, तिळाचे तेल कोमट करून प्यावे. चोवीस, बकुळीची फुले ओंजळभर, सोनचाफ्याची फुले ओंजळभर, दोन तांबे पाणी घेऊन खडीसाखर घालून काढा करावा व दिवसातून पाव वाटी घ्यावा. पंचवीस, अडुळसा पाने वाफेवर उकडून त्याचा रस काढून घ्यावा व थोडा गूळ घालून पाव कप रस घ्यावा. सव्वीस, एक कप दुधामध्ये लसणाच्या चार पाकळ्या उकळून घ्यावे, आराम मिळेल. सत्तावीस, ज्येष्ठमध व खडीसाखर चघळावी. नंबर अठ्ठावीस, कोरफडीची पाने भाजून घ्या, त्यांचा रस काढून घ्यावा व एक चमचा रस घेऊन त्यात मध मिसळून घ्यावे. एकोणतीस, भीमसेन कापूर व एक चमचा खडीसाखर मिसळून चाटण करून घेतल्यास आराम मिळतो. तीस, खोकला झाल्यास तुळशीची पाने ठेचून व गरम करून या पोटीसने छाती शेकावी, आराम मिळेल. तर मंडळी, हे होते तीस असे घरगुती उपाय जे कसल्याही प्रकारच्या खोकल्यावरती उपयुक्त ठरतील. तर यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा.
पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.